आमच्या स्वाभिमानी पक्षाच्या वतीने शहर अध्यक्ष म्हणून आम्ही गेल्या दोन महिन्यापासून महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मुख्य अभियंता, शहर मुख्य अभियंता आणि त्यांच्यानंतर मनपा आयुक्त साहेब यांचा वेळोवेळी वेळोवेळी आम्ही फॉलोअप घेतलेला आहे आणि निवेदन दिलेले आहेत. निवेदनाचा उल्लेख असा आहे की विशेष विषय असा आहे की महानगरपालिकेचे झोन क्रमांक एक, दोन, नऊ आणि तीन, चार, पाच या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाअंतर्गत ई टेंडरिंग निविदा जे दोन सन दोन हजार चोवीस पंचवीसला ज्या निघालेल्या आहेत, झालेल्या आहेत, त्याच्यातले काही काम झालेले आहेत, काही काम सुरू आहेत. तर याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. निविदा जाहीर करताना आणि स्वीकारताना आणि निविदा मंजूर करताना नियम अटी ज्या असतात त्याची पूर्तता याच्यात झालेली नाहीये. आणि हे असे चोवीस काम आहेत जे कोट्यवधी रुपयांचे आहेत आणि त्या कोट्यवधी रुपयांच्या निविदेत कोट्यवधी रुपयांचाच भ्रष्टाचार झालेला आहे. सदर महानगरपालिकेच्या गेट समोर आम्ही सदर विषयावर हे जे चक्री उपोषण आम्ही उद्या अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू केलेलं आहे. आज एकोणीस नोव्हेंबर आहे, आज आमचा दुसरा दिवस आहे आणि जोपर्यंत या भ्रष्टाचाराबद्दल स्वतः आयुक्त साहेब दखल घेऊन चौकशी करून आणि याविरुद्ध कारवाई करत नाही निलंबनाची अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर, तोपर्यंत आम्ही उपोषण काही सोडत नाही, मंडप काही आम्ही मंडपमधून काही आम्ही उठत नाही आणि उपोषण काही आम्ही सोडत नाही. आणि याची दखल अजूनपर्यंत मनपा प्रशासनाने आमची घेतलेली नाहीये. तरी आम्ही लोकशाही मार्गाने ह्या उपोषणाची सुरुवात केलेली आहे. आता पुढे पुढे पाहू काय होतं. Thank you, धन्यवाद.
जे तुम्ही आरोप करतात आहे की या भ्रष्टाचारी झालेला आहे, काय तुमच्याकडे पुरावे आहे का?
पुरावे म्हणजे निविदा जाहीर होत असताना, निविदा मंजुरी देत असताना नियम अटी जे लागू असतात त्या नियम अटीची चौकशी व्हावी ना. तुम्ही ते आणा, आमच्या समोर तुम्ही ठेवा, आम्हाला नियम अटीची पूर्तता तुम्ही दाखवा. कारण की जनतेने प्रामाणिकपणे भरलेला टॅक्स आणि कर जो महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा होतो, हा पैसा जनतेचा आहे, सामान्य नागरिकांचा आहे. याची मालक ना स्वतः महानगरपालिका आहे, ना कोणी अधिकारी आहे, ना कोणी कर्मचारी आहे. हा पैसा जनतेचा आहे आणि जनतेचा पैशाचा अपव्यय जर होत असेल तर त्याविरुद्ध आमचे आदरणीय माननीय माजी खासदार राजूजी शेट्टी साहेब संपूर्ण महाराष्ट्रभर आज देशात जे विरोधकाची भूमिका निभावत आहेत तीच भूमिका आज आम्ही शहरात निभावत आहोत आणि जनतेसाठी आम्ही हे उपोषण जनतेच्या हितासाठी, जनतेच्या पैशाचा सोक्ष मोक्ष लावावा आणि चांगल्या ठिकाणी खर्च व्हावा आणि आमचा शहर हा स्मार्ट सिटी आणि चांगला सुंदर व्हावा त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. एक जागरूक नागरिक म्हणून आम्ही त्यासाठी लढाई देऊ आणि लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्यासाठी आम्ही ही लढाई पुढे चालू ठेवू.
आपलं नाव आणि पद सांगा.
मी अब्दुल रऊफ, स्वाभिमानी पक्ष शहर अध्यक्ष.